नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. Orino Pro Solutions Limited. Orino Pro Solutions Limited या टेक्नॉलॉजीशी संबंधित कंपनीने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीचा नफा सव्वीस पॉईंट सहा कोटी रुपयांवरून एकोणचाळीस पॉईंट पाच कोटी रुपयांपर्यंत वाढलाय, तर कंपनीचे उत्पन्न एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयांवरून दोनशे शेहेचाळीस पॉईंट नऊ कोटी रुपयांवर पोहोचले. एबिटा चाळीस पॉईंट चार कोटी रुपयांवरून बावन्न पॉईंट सहा कोटी रुपये इतका झालाय, तर एबिटा मार्जिन एकवीस पॉईंट दोन टक्क्यांवरून एकवीस पॉईंट तीन टक्के इतके झाले. कंपनीने गुंतवणूकदारांसाठी दोन पॉईंट पाच रुपये प्रति शेअर इतका डिव्हिडंड जाहीर केलाय. कंपनीने बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी दोन पॉईंट पन्नास रुपये, सोळा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी दोन पॉईंट पन्नास रुपये, बारा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी दोन रुपये आणि एकोणीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी दोन रुपये इतका डिव्हिडंड दिला आहे. त्याचबरोबर कंपनीने बोनस शेअरची घोषणा केली आहे. कंपनीने प्रत्येक शेअरवर बोनस म्हणून एक मोफत शेअर देण्याची घोषणा केली आहे. सिप्ला. बुधवारी बाजार उघडताच सिप्लामध्ये मोठी ब्लॉक डील होण्याची शक्यता आहे. बुधवारी सिप्लाचे प्रमोटर दोन हजार सहाशे सदतीस कोटींचे स्टेक विकू शकतात. सिप्लाचे प्रमोटर हमीद फॅमिली आणि ओकासा फार्मा दोन पॉईंट त्रेपन्न टक्के हिस्सा विकू शकतात. हा शेअर एक हजार दोनशे एकोणनव्वद रुपये ते एक हजार तीनशे सत्तावन्न पॉईंट पस्तीस रुपयांपर्यंत विकला जाऊ शकतो. या ब्लॉक डीलचा आकार दोन हजार सहाशे सदतीस कोटी रुपयांचा असू शकतो. हा शेअर एका आठवड्यात दोन टक्के तर तीन महिन्यात पाच टक्क्यांनी घसरलाय. त्याचवेळी एका वर्षात हा स्टॉक चव्वेचाळीस टक्क्यांनी वाढलाय. मंगळवारी सिप्लाचा शेअर चार टक्क्यांनी घसरून एक हजार तीनशे अठ्ठावन्न रुपयांवर बंद झाला. ब्लॉक डील हे असे सौदे असतात की ज्यामध्ये पाच लाखांपेक्षा जास्त किंवा पाच कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या शेअर्सचे सौदे एकाच वेळी केले जातात. मार्केटमधील ब्लॉक डील एका विशिष्ट वेळीच होतात आणि त्यांची किंमत बँड देखील निश्चित असते. ब्लॉक डील ऑर्डर शंभर टक्के पूर्ण झाल्यावरच डील पूर्ण मानली जाते. मार्केट ब्लॉक डीलवर लक्ष ठेवून असते आणि ह्यावरून मार्केट पाहत असते की गुंतवणूकदारांचा कुठल्या शेअरवर विश्वास वाढत आहे किंवा कुठल्या शेअरवरचा विश्वास कमी होत आहे. आंध्रा पेपर. देशातील सर्वात मोठी कागद आणि लगदा उत्पादन कंपनी आंध्र पेपरने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. आंध्र पेपरच्या नफ्यात घट झाल्याचे कंपनीने म्हटले आहे. कंपनीचा नफा एकशे चोपन्न कोटींवरून सुमारे पंच्याहत्तर टक्क्यांनी घटून अडतीस कोटी रुपयांवर आलाय. या कालावधीत कंपनीच्या उत्पन्नात देखील अडतीस टक्क्यांची घट झाली आहे. त्याचबरोबर मार्जिनवरही दबाव आहे. मार्च तिमाहीत कंपनीचे उत्पन्न तीनशे चौसष्ट कोटी होते, तर गेल्या आर्थिक वर्षाच्या याच तिमाहीमध्ये कंपनीचे उत्पन्न पाचशे नव्वद कोटी रुपये इतके होते. कंपनीचा एबिटा मार्जिन अडतीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्क्यांवरून नऊ पॉईंट अडुसष्ट टक्क्यांवर आलाय.
कंपनीने फाईव्ह एस टू वन म्हणजेच पाचास एक या प्रमाणात शेअर विभाजनाची घोषणा केली आहे. याचा अर्थ असा की एक शेअर पाच वेगवेगळ्या शेअर्समध्ये विभागला जाईल. शेअर विभाजनाच्या म्हणजे स्टॉक स्प्लिटच्या रेकॉर्ड तारखेबद्दल अधिक माहिती दिली जाईल असे कंपनीने म्हटले. या घोषणेसोबतच कंपनीने डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीने प्रतिशेअर दहा रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. त्याच्याही रेकॉर्ड डेटची माहिती दिली जाईल असे कंपनीने सांगितले. मंगळवारी आंध्र पेपरचा शेअर एक पॉईंट पंचवीस टक्क्यांच्या वाढीसह पाचशे सव्वीस पॉईंट दहा रुपयांवर बंद झाला. मंगळवारी आंध्र पेपरचा शेअर शून्य पॉईंट सत्याहत्तर टक्क्यांच्या वाढीसह पाचशे तेवीस पॉईंट पन्नास रुपयांवर बंद झाला. Apollo tyres. Apollo टायर्सने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीचा नफा चारशे दहा पॉईंट तीन कोटी रुपयांवरून तीनशे चोपन्न कोटी रुपयांवर घसरलाय, तर कंपनीचे उत्पन्न वाढले. कंपनीचे उत्पन्न सहा हजार दोनशे सत्तेचाळीस पॉईंट तीन कोटी रुपयांवरून सहा हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांपर्यंत वाढले. एबिटा नऊशे अठ्ठ्याण्णव पॉईंट चार कोटी रुपयांवरून एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांपर्यंत वाढलाय, तर एबिटा मार्जिन सोळा टक्क्यांवरून सोळा पॉईंट चार टक्क्यांपर्यंत वाढले. त्याचबरोबर कंपनीने प्रतिशेअर सहा रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केलाय. मॅन इन्फ्रा. मॅन इन्फ्राने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा एक्क्याण्णव पॉईंट पाच कोटी रुपयांवरून चौसष्ट पॉईंट सात कोटी रुपयांवर घसरलाय, तर कंपनीचे उत्पन्न सहाशे ऐंशी पॉईंट तीन कोटींवरून दोनशे शहाण्णव पॉईंट सात कोटींवर आले. एबिटा एकशे चोवीस पॉईंट चार कोटी रुपयांवरून अठ्ठेचाळीस पॉईंट सहा कोटी रुपयांवर आलाय. एबिटा मार्जिन अठरा पॉईंट तीन टक्क्यांवरून सोळा पॉईंट सात टक्क्यांपर्यंत घसरलाय. मंगळवारी मॅन इन्फ्राचा शेअर एक पॉईंट ब्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह दोनशे सहा पॉईंट पन्नास रुपयांवर बंद झाला. I O L chemicals. I O L केमिकल्सने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. कंपनीचा नफा चौसष्ट पॉईंट आठ कोटी रुपयांवरून सत्तावीस पॉईंट सहा कोटी रुपयांवर घसरलाय, तर कंपनीचे उत्पन्न पाचशे सत्याऐंशी पॉईंट दोन कोटींवरून पाचशे तीन पॉईंट नऊ कोटी रुपयांवर घसरले. एबिटा पंच्याण्णव पॉईंट तीन कोटी रुपयांवरून एकोणपन्नास पॉईंट चार कोटी रुपयांवर आलाय, तर एबिटा मार्जिन सोळा पॉईंट दोन टक्क्यांवरून नऊ पॉईंट आठ टक्क्यांपर्यंत घसरलाय. मंगळवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट त्र्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह तीनशे ऐंशी पॉईंट सत्तर रुपयांवर बंद झाला. भारती एअरटेल. भारती एअरटेलने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीच्या नफ्यात एकतीस टक्क्यांनी घट झाली, तर तिमाही दर तिमाही आधारावर नफ्यात पंधरा टक्के घट झाली आहे. तथापि नफ्याचे आकडे बाजाराच्या अपेक्षेपेक्षा चांगले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत कंपनीचे एकत्रित उत्पन्न चार पॉईंट चार टक्क्यांनी घसरले आहे. आफ्रिकन देशांच्या चलनांच्या मूल्यात झालेली घसरण हे उत्पन्न घटण्यामागचे मुख्य कारण असल्याची माहिती कंपनीने दिली असून त्याचा परिणाम उत्पन्नावर झाला आहे. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी प्रति शेअर आठ रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केलाय.
मंगळवारी कंपनीचा शेअर काहीशा वाढीने एक हजार दोनशे सत्याऐंशी पॉईंट शून्य पाच रुपयांवर बंद झाला. Shree cement. Cement company Shree सिमेंटने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. कंपनीचा नफा पाचशे सेहेचाळीस पॉईंट दोन कोटी रुपयांवरून सहाशे एकसष्ट पॉईंट आठ कोटी रुपयांवर पोहोचलाय. कंपनीने प्रति शेअर पंचावन्न रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केलाय. A I A engineering. A I A इंजिनिअरिंगने त्यांचे तिमाही निकाल जाहीर केलेत. कंपनीने गुंतवणूकदारांना डिव्हिडंड देण्याची माहिती दिली आहे. कंपनीने दोन रुपयांच्या दर्शनी मूल्याच्या शेअरवर सोळा रुपये इतका डिव्हिडंड देण्याचे जाहीर केले. हा डिव्हिडंड सुमारे आठशे टक्के इतका आहे. ज्युबिलंट इनग्रेविया. ज्युबिलंट इनग्रेवियाने तिमाही निकालांसह गुंतवणूकदारांसाठी डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीने प्रति शेअर दोन पॉईंट पन्नास रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. अपार इंडस्ट्रीज. अपार इंडस्ट्रीजने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. निकालासोबतच कंपनीने आजपर्यंतचा सर्वाधिक डिव्हिडंड जाहीर केला आहे. कंपनीने एकावन्न रुपये प्रति शेअर इतका डिव्हिडंड म्हणजेच पाचशे दहा टक्के इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. B S F India. B S F इंडियाने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. त्याचबरोबर कंपनीने गुंतवणूकदारांना प्रति शेअर पंधरा रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. थायरोकेअर. थायरोकेअरने चौथ्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत. मंगळवारी बाजार बंद होण्याच्या काही मिनिटांपूर्वी कंपनीने आपले निकाल जाहीर केलेत. कंपनीने माहिती दिली आहे की मार्च तिमाहीच्या नफ्यात एक्केचाळीस टक्क्यांनी वाढ झाली आहे. उत्पन्न एबिटामध्येही वाढ झाली आहे. कंपनीचे मार्जिनही पूर्वीपेक्षा चांगले झाले आहे. मंगळवारी शेअरमध्ये वाढ झाली आणि निकालानंतर शेअरमध्ये आणखी वाढ झाली. हा शेअर मंगळवारी दिवसभराच्या सर्वोच्च पातळीच्या जवळपास पाच टक्क्यांच्या वाढीसह बंद झाला आहे. त्याचबरोबर थायरोकेअर कंपनीने गुंतवणूकदारांना प्रति शेअर अठरा रुपये इतका डिव्हिडंड वितरित केला आहे. मंगळवारी हा शेअर चार पॉईंट सत्त्याण्णव टक्क्यांच्या वाढीसह सहाशे पन्नास रुपयांवर बंद झाला.